नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पुढे पाहत आहोत की अश्विन हा तन्वीला न्यायला घरी आलेला असतो. तो विचारतो, येऊ का घरात? तेव्हा रविराज म्हणतो, हो हो जावाई बापू, काय विचारताय, या या या, जावाई बापूंचं जरा मानपान करा, असं तो प्रतिमाला रविराज सांगत असतो. अश्विन म्हणतो, रविराज काका असं नको रे, म्हणून मी तुझा तो जुनाच अश्विन आहे, नातं बदललंय, त्याला एक नाव दिलं गेलं आहे, बाकी आपण सगळे तसेच आहोत ना. मग आता सर्वजण देखील हसत असतात. त्यावेळी सुमन तिथे येते आणि म्हणते, अश्विन हे घे ना, गरम गरम इडल्या बनवल्या आहेत, मस्तपैकी खाऊन जावा तुम्ही दोघंही. तेव्हा अश्विन म्हणतो की नाही नाही अगं सुमन काकू, खूप उशीर झाला आहे ऑलरेडी, तन्वीची मनस्थिती ठीक नाही आहे ना, खूप नाजूक आहे, त्यामुळे मी डायरेक्टली तिलाच घ्यायला इकडे आलेलो आहे आणि इथून जाऊन मला हॉस्पिटलमध्ये पेशंट देखील चेक करायचे आहेत, म्हणूनच थोडं लवकर निघावं म्हणून मी इथे आलेलो आहे. सुमनला देखील हे सिच्युएशन समजते आणि सुमन देखील जास्त आग्रह करत नाही. सुमन म्हणते, बरं बरं ठीक आहे, एक काम करा, हे बेसनाचे लाडू मी आणलेले आहेत ते ना पूर्ण पूर्ण आजींना द्या, म्हणजे यामध्ये खूप अशी साखर देखील नाही आहे, ते इझिली खाऊ शकतात आणि त्यांना डायबिटीजचा प्रॉब्लेम देखील होणार नाही, असं इतक्या काळजीने तिने डब्बा पॅक करून अश्विनच्या हाती दिलेला असतो आणि कमी साखरेचा लाडू बनवले आहेत असं देखील तिने सांगितलेलं असतं. प्रिया लगेचच प्रतिमाला म्हणते की आई प्लीज तू गोळ्या चुकू नको हां, वेळेतच घे. तेव्हा बाबा आईकडे लक्ष द्या आणि तुम्ही पण तुमच्या दोघांची काळजी घ्या, सुमन काकी येते हां, असं म्हणून तिने तिची बाग घेतलेली असते आणि सर्वांचा निरोप घेऊन अश्विनसोबत ती घरी निघायला आलेली असते. या प्रसंगामध्ये आपण पाहिलं की प्रियाने अगदी शिताफीने तिचं नाव महिपतचा आलेला कॉल हा तिचं कॉन्टॅक्ट हिस्ट्री चेंज करून माही असं तिने नाव ठेवलेलं असतं. प्रतिमा जरी आपल्याला वरवरती थोडीफार वेळसट भोळसट दिसली तरी तिला प्रियाच्या सर्व गोष्टींची किंवा ती ज्या पद्धतीने रिॲक्ट करत आहे ह्या सर्व गोष्टींची तिला हळूहळू जाणीव व्हायला सुरुवात झालेली असते. प्रिया ही अगदी कितीही शिताफीने सगळ्यांना वेड्यात काढण्याचं नाटक जरी तिनं अगदी व्यवस्थितपणे करत असली ना, जेव्हा जेव्हा ती सिच्युएशनमध्ये अडकते, जेव्हा जेव्हा तिला असं वाटतं की आता सर्व काही आपल्याच अंगावरती येणार आहे, आपण या सिच्युएशनमध्ये जाम फेकले जाणार आहोत किंवा फसले जाणार आहोत, आपली चूक आता सर्वांसमोर दिसणार आहे, या प्रसंगामध्ये अगदी बारकाईने अगदी व्यवस्थितपणे प्रिया स्वतःची सोडवणूक करते आणि समोर जो माणूस असेल त्याच्यावरती वाटेल ते आरोप करून रिकामी होते. तसंच काही तिने आज प्रतिमाच्या बाबतीत देखील केलेलं असतं, परंतु प्रतिमाला जाणीव होऊन देखील पुरावा नसल्यामुळे ती अगदी शांत बसून घेतलेलं असतं. आणि रविराज तर काय ऑलरेडी प्रियाच्या जाळ्यात अडकलेलाच असतो. तिचा बाबा असला तरी देखील या सर्व हालचाली आणि सर्व गोष्टींची माहिती त्याला नसते, तो पूर्णपणे अज्ञान असतो.